थंबनेल पाहून ज्यांनी व्हिडिओ पाहायला सुरुवात केलेली आहे, तरी व्हिडिओमध्ये दुसरे कारण न सांगता डायरेक्ट आपण व्हिडिओची सुरुवात करूया. तर आज दुकानावरती असताना अशी माहिती पडली की पाथर्डीमध्ये अर्जुन शेजारी एक घर जळाले. सहज बाहेर डोकावून पाहिलं तर धूर दिसत होता. त्याच्यानंतर जेव्हा मला घरी यायचं, तर माझा जाण्या येण्याचा रस्ताच तो आहे, म्हणून त्यावेळेस मी घरी येताना सहज रस्त्यावरती गाडी थांबवली. तर त्या घराच्या ज्या खिडक्या वगैरे आहेत त्या पूर्णपणे काळवंडलेल्या होत्या, पूर्ण काळे झालेलं होतं. तर पाहून खूप वाईट वाटलं. एक दोन मिनटं गाडी रस्त्यावरतीच थांबवली, जाऊ का नको असं एक मनात विचार येत होता. त्याच्यानंतर मग थोडंसं धाडस केलं, कारण गर्दी पण खूप होती, जावं तर पुढे वाटलंच आणि मी गेले. मनावरती कसं तरी दगड ठेवून मी तिथपर्यंत गेले. घरामध्ये ते नवरा बायको दोघं कोणी पण नव्हते. त्यावेळेस ही घटना घडली की त्यांचं घरात म्हणजे शॉर्ट सर्किट झालं असावं, काहीतरी घरामध्ये झालं, जे अचानक लाईट फुल आलेली असेल आणि त्यामुळे त्यांचं घरामध्ये काहीतरी चार्जर वगैरे जळाले असेल, तिथं सोफा वगैरे काहीतरी असेल, म्हणून दोन रूममधले त्यांचं काहीच नाही राहिलं. सोनं नाणं दागदागिने काय जेवढ्या वस्तू घरामध्ये होत्या ना ते सगळ्या जळून खाक झाल्या. फक्त शेवटी एक पेटी राहिली, त्याच्यामध्ये जे त्यांचे कागदपत्र होते, बाकी आहे ते सगळे त्यांचं क्षणात नाहीसं झालं. सांगण्याचं तात्पर्य भावांनो बहिणीनं एकच, आपण ज्या संपत्तीवरती एवढा घमंड करतो की मी जीवनामध्ये हे कमवलं आहे ते कमवलं आहे, आपलं पण कधी काय होईल काय सांगता येत नाही. कारण त्या बिचाऱ्या नवरा बायकोने किती कष्ट करून, दोघंच होते घरामध्ये, म्हणजे तेही बाहेर गेले होते काहीतरी कामानिमित्त किंवा कुठेतरी सर्व्हिसला असतील, पाहून तर सर्व्हिसलाच वाटत होते. जेव्हा मी त्याला पाहिलं ना तर मनात एक निर्णय, माझ्या पण एक मनामध्ये गोष्ट आली की ह्यांच्या जागेवरती जर मी जर असते ना, मी खरंच रडत बसली असती. ते तरी एवढे हिंमत देऊन काहीतरी गोष्टी त्यांच्या नियोजनबद्ध काहीतरी करत होते. 4-5 अग्निशामक दलाच्या पण गाड्या आलेल्या होत्या पाणी हे करण्यासाठी. तर पूर्ण तिथं परिसरामध्ये पूर्ण पाणी झालेलं होतं, तर ही आग थांबलेली नव्हती. वरून कपड्याचे लोक जे होते वरती गेलेले, कपड्यांचे ढिगाऱ्याचे ढिगारे खाली टाकत होते, ते जळून खाक झालेले. त्यांचे डोळ्याने पाहवत नव्हतं, आपल्यासारख्यांना पाहवत नव्हतं, त्यांच्या जीवाला त्यांना वेदना किती होत असतील. आणि त्यांचा एवढा सगळा संसार होता, किती दिवसांपूर्वीचा थाटलेला असेल तो संसार पूर्ण उद्ध्वस्त झाला त्यांच्या डोळ्यांसमोर. कारण ते घरी नसताना त्यांच्या घराला आग लागली. शेजारने त्यांना कॉल करून सांगितलं की तुमच्या घराला आग लागली आहे. तेव्हा ते घरी आले, तोपर्यंत जवळपास त्यांचं 50% तर प्रॉपर्टी जळालेली होती. मग अर्धी राहिलेली बाकी गाड्या आल्याच्यानंतर विझवलं, पण जे होतं ते सगळे कपडे वगैरे त्यांचं काय असं घरातला संसार सगळा जळून खाक झालेला होता.
पाहताच डोळ्याला पाणी येत होतं. असा म्हणजे प्रसंग झालेला होता त्यांच्यासोबत की एवढं त्यांचे घरामधल्या वस्तू जी त्यांचं समजा सोफा असेल, दिवाण असेल किंवा थ्री पीस काहीतरी जे काही वस्तू असतील ना, तर त्या वस्तूंचे तुकडे तुकडे खाली टाकत होते. अर्धवट जळालेले अशी तशी ज्या गाद्या होत्या त्या अर्धवट जळालेल्या असं सगळे लोक टाकत होते. ते पाहून एवढं वाईट वाटत होतं. असं मनामध्ये विचार आला की काहीतरी 400-500 रुपये, 500 रुपये त्या ताईंच्या हातामध्ये द्यावे, नवीन सुरुवात करावी तुमच्या संसाराची असं त्यांना म्हणावं. पण कोणत्या तोंडाने म्हणणार, कारण ते एवढे जर वाईट प्रसंगामध्ये होते तर आत्ताच आपण त्यांना हे म्हणण्याचं खूप वाईट होतं. म्हणू शकत नव्हते मी, नाही हिंमत झाली शेवटी माझी. तर एवढे शेवटी पब्लिक होती, पण शेवटी काहीतरी जीवाभावाची लोकं बरं का, खरंच एवढ्या महिला पण तिथं उभ्या होत्या, एवढे पुरुषही जवळपास तिथे 100 ते 200 होते, मदत करत होते बिचारे. कारण काही जण वरती त्यांच्या घरावरती गेलेले, त्यानंतर त्यांना जे काही त्यांचं मटेरियल वगैरे आहे ते जे सामान आहे ते खाली फेकत होते, त्यांचे रूम स्वच्छ धुवून देत होते, म्हणजे लोकं त्यांना मदत करत होते. असं नाही की लोकं फक्त गंमत बघायला आलते, खरं नाही बरं का, कारण माणसं पण चांगलेच असतात म्हणून लोकं त्यांच्या मदतीला आले, खरंच चांगले होते. कारण त्या ज्या ताई होत्या ना एवढं म्हणजे अस्वस्थपणे बसलेल्या होत्या. त्याच्यानंतर मी गेल्याच्यानंतर ते उठून गेल्या, त्यानंतर बोलणं चालू होतं त्यांचं काहीतरी, पण एवढा संसार डोळ्यात समोर जाताना पाहून एवढ्या लाखांची प्रॉपर्टी एका क्षणामध्ये त्यांची नाहीशी झाली, सगळे जळून खाक झाली. डोळ्यानं पाहणं म्हणजे खूप अवघड गोष्ट झाली त्यांच्यासाठी. कारण महिलांसाठी कुठं जर महिला गेली ना तर काहीतरी घरामध्ये कोणती तरी वस्तू घेऊनच येते. मग ते कुठं जर तिला 100 रुपये तिने 100-100 करून जरी साचवले आणि 1000 रुपये तयार केला ना, तर 1000ची नक्कीच महिला घरामध्ये काहीतरी चांगली वस्तू घेऊन येते. अशा करून त्या बाईने वस्तू साचवलेल्या असतील, त्या दादांनी पण साचवलेल्या असतील, कारण सपोर्टशिवाय काही होत नाही समजा. पण एवढा संसार त्याने थाटलेला तो एका क्षणामध्ये नाहीसा झाला. सांगायचं तात्पर्य तुम्हाला एकच आहे की जीवनामध्ये पैसा कमवा बरं का, पण पैशाचा कधी घमंड करू नका, कारण कोणती वेळ कोणावर कधी कधी येईल आणि कोणता टाईम कसा येईल सांगू नाही शकत आपण सुद्धा, कारण वेळ आल्यावर काहीच नाही करू शकत. काय त्यांनी बाहेर जाणं, काय त्यांच्या घरामध्ये, फक्त हे विचार करण्यापलीकडच्या गोष्टी आहेत. त्यामुळं आहे जीवन तोपर्यंत हसून खेळून जगायचं, कोणाशीही म्हणजे कोणाविषयी मनामध्ये पाप नाही ठेवायचं की हा असा मी खूप श्रीमंत, हा खूप भिकारी, असं धरून नाही चालायचं, कारण कधी काय होईल काय सांगता येत नाही. कारण आज त्या चांगल्या परिवाराचं जे हसतं खेळतं कुटुंब होतं, सकाळी जे नियोजनबद्ध असतील की आपण हे करू आपण ते करू असे म्हणून ते गेलेले होत्याचं नव्हतं झालं त्यांचं. बिचारे अंगावरच्या कपड्यावरती बाहेर आले, त्यांच्यासाठी काहीच नाही राहिलं. त्यामुळे आहे तोपर्यंत हसून खेळून जगा. खूप वाईट आहे, वेळ विचारून येत नाही कुणालाच.
बाकी असं कुठं जर घडत असेल ना, तर खरंच अशा लोकांना काहीतरी मदत करा जे नवीन संसाराला सुरुवात करू शकतात. माझ्या वतीने तर मी मला संधी मिळाली ना, नक्कीच मदत करेन. नो ऑप्शन, परत नाही बोलू शकत व्हिडिओमध्ये जास्त, कारण टेम्परेचर त्यांच्यापेक्षा मला पण जास्त वाढलं आहे पाहून.